महावितरणाच्या ट्रान्सफॉर्मरमधून तांब्याची कॉईल चोरणारी आंतरराज्यीय चोरट्यांच्या टोळीला अवघ्या काही तासात येवला तालुका पोलिसांनी जेरबंद करत त्यांच्याकडून सुमारे एक लाख अडुसष्ट हजार रुपयांचा चोरीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. येवल्यातील रिलायन्स जिओ टॉवरजवळून महावितरणाच्या ट्रान्सफॉर्मरमधून तांब्याची कॉईल चोरीला गेल्याची घटना घडली. या प्रकरणी येवला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. यावेळी पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांनी तातडीने तपासाची चक्रे फिरवत कासारखेडे शिवारातून या टोळीला ताब्यात त्यांच्याकडून मुद्देमाल हस्तगत केला आहे.
दिनांक अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी येवला तालुक्यातील कासारखेडे शिवारात येथे अ, महावीज अ, महावितरण अ, कंपनीचे अ, ट्रान्सफॉर्मर अ, काही अज्ञात चोरट्यांनी अ, फोडून अ, त्या- त्यातील क- कॉपरची वायर चोरून नेली होती. त्या अनुषंगाने तात्काळ अ, गुन्हा दाखल करून आरोपींचा शोध घेतला असता त्यामध्ये परप्रांतीय राजस्थान येथील चार आरोपींना अ, ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याकडून अ, चोरीस गेलेले अ, कॉपर तसेच दोन मोटरसायकल आणि अ, जे साहित्य आहे ते सर्व हस्तगत एकूण अ, एक लाख अडुसष्ट हजाराचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. अ, त्यामध्ये आरोपींना कोर्टात हजर केला असता अ, कोर्टाने एक दिवस पी सी दिलेला असून अधिकचा तपास अ, येवला तालुका पोलीस स्टेशन करत आहे. एस पी सर, माननीय ॲडिशनल एस पी सर अ, तसेच S D P O Shri Bajirao Mahajan sir अ, यांच्या अ, मार्गदर्शनाखाली अ, करत आहोत.